नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. पवार घराण्यातल्या पुढच्या पिढीचे राज्य कुलदीपक किंवा राजकारण कुलदीपक असं म्हणूयात, आमदार रोहितदादा पवार ते असं म्हणाले जयकुमार गोरेंना, मंत्री असलेल्या जयकुमार गोरेंना रोहित पवार यांनी असा सल्ला दिलेला आहे किंवा सांगितलेलं आहे म्हणे की सत्ता आणि पद हे नेहमी कायम राहत नसतात, सत्ता गेल्यावरती तुम्हाला कळेल असं त्यांनी त्यांना सांगितलेलं आहे. आता रोहित पवार हे जयकुमार गोरेंना सांगतायत आणि त्याची बातमी वर्तमानपत्रामध्ये आल्याच्या नंतर वाचल्या वाचल्या सगळ्यात पहिल्यांदा मला ज्या मनात प्रतिक्रिया उमटली ही की रोहितदादा पवार हे नेमकं सांगतायत कोणाला? ते जे सर्वसामान्य बाकीच्या राजकारण्यांसाठी सांगतायत त्याच्यापेक्षा सगळ्यात पहिल्यांदा आधी त्यांनी हे वक्तव्य पूर्णपणे एकशे ऐंशी डिग्रीमध्ये फिरून उलटं आपल्या घराकडं तोंड करावं आणि आपल्या घरातल्या राजकारण्याने हे सांगावं सत्ता आणि पद काही नेहमी राहत नसतात म्हणून. तुमचे आजोबा माननीय जाणते राजे यांना सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही हे सांगा ना की त्यांना स्वतःला एकोणीसशे ऐंशीमध्ये त्यांची सत्ता गेल्याच्या नंतर सहाच वर्ष दम काढता आला आणि लगेच शहाऐंशीला त्यांनी काँग्रेसमध्ये टुणकन उडी मारली सत्तेसाठी. सत्ता आणि पद कायम राहत नसतं, विरोधी पक्षामध्ये राहून कामं करायची असतात, हे तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या आजोबांना समजून सांगा ना. तुमच्या आजोबांना राहवलं नाही, ते कायमस्वरूपी जसं ते थंडगार ह्याच्यामध्ये उभे शे कुठे शेकोटी असेल तर त्या उभेला बसल्याशिवाय जमत नाही, तसं त्यांना सत्तेच्या शेकोटीच्या उभेला बसल्याशिवाय जमत नाही. सत्ता आणि पद कायमस्वरूपी आपल्या बुडाखाली पाहिजे हे त्यांचं मत होतं. तुम्ही ज्यांना बोलायला लागला ते भाजप शिवसेना तर कित्येक काळ बिना सत्तेचेच राहिलेले आहेत. जुनं जाऊ द्या काय ते, मी तुम्हाला आत्ताचं उदाहरण सांगतो ना, एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा ही सलग पंधरा वर्ष तुम्ही ज्यांना बोलता ते सगळे सत्तेच्या शिवाय समोर बसलेले होते ना, आणि ते जेव्हा समोर बसलेले होते तेव्हा त्यांच्यामध्ये किती फाटाफूट झाली. शिवसेनेचे तरी फुटले, ठीक आहे, ते सत्तेसाठी फुटले असं म्हणता येतील म्हणता येईल किंवा काही जण तसे सुद्धा होते समजा राज ठाकरेंसारखे. पण तुम्ही ज्या भाजपवरती टीका करायला तो भाजप सत्तेसाठी कधी फुटला विरोधी पक्षामध्ये असताना सुद्धा? त्यांनी सक्षमपणे आपण विरोधी पक्ष जे नेते कसे असू शकतो किंवा विरोधी पक्ष म्हणून जनतेची कामं काय कसे करू शकतो हे पंधरा वर्ष दाखवून दिलं ना. किंवा आत्ताची गोष्ट हे कोणी रोहित पवारांना समजून सांगावं की जेव्हा तुमच्या आजोबांनी महाविकास आघाडी नावाचं साहित्यासाठीच त्या सत्तेसाठीचं कडबोळं तयार केलेलं होतं, त्या कडबोळ्यामध्ये नको नको ते पक्ष ज्यांनी कधी एकमेकांचं तोंड पाहिलं नाही, ते सगळे एकत्र आले, त्यांनी सत्ता स्थापन केली. World best C M Uddhav Thackeray तेव्हा त्यांना पदावरती बसवलं आणि त्यावेळी जे विरोधी पक्षामध्ये होते भाजपवाले एकशे पाच आमदार, ते त्या अडीच वर्षाच्या काळामध्ये फुटले का हो? तुम्ही आता जयकुमार गोरेंना जे बोलायला लागला त्याचं उत्तर द्या रोहितदादा पवार. त्या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये सत्ता नसताना भाजपचे आमदार फुटले का? मग तुमचे मात्र आमदार सत्ता असताना फुटले ना. पद कायम राहत नसतं, सत्ता कायम राहत नसती, पण सत्ता कायम राहण्यासाठी म्हणून तेव्हाही ते सत्तेमध्ये होते. तुमचे the great काका, त्यांचं तर उपमुख्यमंत्री पदाचं तर रेकॉर्ड आहे त्यांची. पक्ष कुठलाही असो, सत्ता कोणाची असो, उपमुख्यमंत्रीपदी हेच आहेत. मग तुम्ही हे त्यांना कधी समजून सांगितलं का? पद आणि सत्ता कायम त्यांनी तर कायम राखून दाखवली नाही एका अर्थाने. तुम्ही हे जे बोलायला लागला ते जरा तुम्ही शांतपणे, किंवा तुम्ही तुमच्या आत्याला कधी बोललात का हो सुप्रिया सुळेंना? माननीय रोहितदादा पवार, तुम्ही याचं उत्तर द्या. तुम्ही तुमच्या आत्या सुप्रिया सुळे यांना सत्ता आणि पद कायम राहत नसतं हे सांगत असताना जेव्हा त्या काय सेल्फी विथ म्हणजे ते खड्ड्याबरोबर सेल्फी काढत होते त्या रस्त्यावरचे, महाविकास आघाडीच्या काळात त्यांचं हे सेल्फी काढण्याचं कुठे गेलं सगळं हो? आणि आता जेव्हा जी काही चर्चा तुमच्याच आजोबांनी चालू करून दिलेली आहे की सुप्रियानी सत्ताधारी पक्षामध्ये विरोधी पक्षात बसायचं का सत्ताधारी पक्षामध्ये बसायचं ते ठरवावं, आणि जेव्हा जर त्यांनी अशी युती करायची ठरवली, उद्या राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट एकत्र आले, येईल की नाही मला माहिती नाही, त्यानंतर पुढं काय होईल, तुमचं काय होईल ते तुम्ही सांगा ना. तुम्ही ज्या जयकुमार गोरेंना बोलायला लागला सत्ता आणि पद काही कायम राहत नसतं, तर तुम्ही उत्तर द्या स्वतः त्याचं. आत्ता तुमच्याकडे तुम्हाला सत्तेच्या शिवाय राहवत नाहीये. एकच वर्ष झाले निकाल लागून विधानसभेचे, एकही झालेलं नाही अजून, आठ नऊ महिने झाले तर तुमचं इतकं घाम फुटलाय तुम्हाला, इतकं तुम्हाला अस्वस्थ व्हायला लागलेलं आहे, इतकं तुम्हाला करमत नाहीये, इतकं तुम्हाला म्हणजे तथाकथित लोककारण जमत नाहीये, आणि तुम्ही सल्ला कोणाला द्यायला लागलात? जयकुमार गोरेंना. तुम्ही तुमच्या मतदारसंघात सत्ता राबवणं म्हणजे जेसीबीवरून फक्त गुलाल उधळणं म्हणजे नसतं काही. विरोधी पक्षामध्ये दीर्घकाळ राहून पक्ष बांधावा लागतो, जनमानसात प्रतिमा तयार करावी लागते. तुम्हाला तर काहीच माहीत नाही. सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन जन्मावं तसा सत्तेचा चमचा तुम्ही तोंडात घेऊन जन्मलात. तुम्ही काही बाकीच्या कार्यकर्त्यांसारख्या कधी सतरंजा उचलल्या नाहीत. तुम्ही काही बाकीच्या कार्यकर्त्यासारखं अगदी पार गल्लीतलं तुमचं पक्षाचं युनिट काय किंवा तालुक्याचं काय किंवा जिल्ह्याचं काय असं करत करत काय तुम्ही वरती पोहोचला नाहीत.
तुम्हाला तुमच्या लाडक्या आजोबांनी डायरेक्ट त्या मतदारसंघामध्ये तिकीट दिलं जामखेड कर्जतमध्ये आणि निवडून आणलं, तुम्हाला लगे आमदार केलं. दुसरी वेळ आहे तुमची आता ही. आणि तुम्ही हे कोणाला सांगायला? जयकुमार गोरेंना, सत्ता आणि पद हे कायम राहत नसतं म्हणून. आता तुमच्याकडे सत्ता नाहीये ना, तर तुम्ही राबवून दाखवा ना. तुम्ही विरोधी पक्ष म्हणून, तशा विरोधी पक्षाची म्हणून जी सत्ता म्हणण्याच्या पेक्षा जो अधिकार असतो, जनतेमध्ये मिसळण्याची जी संधी तुम्हाला उपलब्ध होती ती तुम्ही कितपत राबवताय ते सांगा ना. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे आता सत्तेसाठीच म्हणून तुमच्या आजोबांनी तडजोड केली, तुमच्या काकांनी तडजोड केली. आता तेव्हा नवीन ह्याच्यामध्ये जर सगळे एकत्र आले आणि ते सगळे सत्तेच्या वळचणीत जाऊन बसले तर तुम्ही ह्या जयकुमार गोरेंना कुठल्या तोंडानं बोलाल, ह्याचं तरी उत्तर द्याल की नाही? आत्ता जो सध्याचा तुमचा गट आहे, दहा आमदार आहेत तुमचे, ह्याच्यातले किती तुमच्या बरोबर राहतील? आठ खासदार आहेत तुमचे केंद्रामध्ये, ह्याच्यातले किती तुमच्या बरोबर राहतील? ज्या सत्तेच्यासाठी तुम्ही असं म्हणता त्या सत्तेच्या शिवाय तुम्हालाच राहवत नाही, हा तुमचा इतिहास आहे. तुमचे आजोबा तुमच्या त्या पक्षावरचं नियंत्रण सोडायला तयार नाहीत. सत्ता आणि पद काय नेहमीसाठी नसतात, तर तसंच पण हे स्वतः तुमचे आजोबा ते स्वतः पक्षाचं असलेलं पद सोडायला तयार नाहीत, तर तुम्ही त्यांना समजून सांगणार का? तुमच्या आत्या आणि तुमचे काका अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यामध्ये जे सुप्त संघर्ष चालू आहे, कशासाठी चालू आहे? पक्षाच्या अंतर्गत सत्तेसाठीच चालू आहे ना, सत्तेच्या पदासाठीच चालू आहे ना. मग ते सत्तेचं म्हणजे पक्षाच्या अंतर्गत असलेलं पद तुम्ही सोडणार का? नाही सोडणार का? तुम्ही त्यांना का नाही समजून सांगत ही गोष्ट? पहिले तुमचा पक्ष बघा ना. आत्ता सध्या असलेले दहा आमदार तरी तुम्हाला टिकवता येतात का? सहा महिने झालेत निकाल लागून, नोव्हेंबर महिन्यातली गोष्ट आहे. आजही विरोधी पक्ष नेता हे पद तुम्हाला मिळवता आलेलं नाहीये. विरोधी पक्षांना एक कोणीतरी नेता ठरवता आलेला नाहीये. तुमचे दहा आमदार आहेत, काँग्रेसचे सोळा आहेत आणि शिवबाटाचे वीस आहेत. या सेहेचाळीस आमदारांचा मिळून गट तयार करून त्याचा एक नेता गटनेता म्हणून तिथं विरोधी पक्ष नेत्यापदी बसवण्याचं एवढं पण तुम्हाला जमलेलं नाही आणि तुम्ही जयकुमार गोरेंना सल्ला द्यायला लागलात सत्ता आणि पद हे काही कायम राहत नसतं म्हणून. महाविकास आघाडीच्या काळात अल्प काळात तीही अशी काट्याच्या आणीवर वसले तीन गाव, दोन वसले एक वसे चिनासारखे तिघा जणांची ती आघाडी होती जी नीट वसलीच नाही कधी, एकत्रपणे त्याचं काही झालंच नाही. हे सगळं समोर असताना त्या काळात सुद्धा तुम्हाला एकसंधपणे नीट सत्ता राबवता नाही आली. त्याही काळामध्ये जेव्हा सत्ता होती तुम्ही आता हे जयकुमार गोरेंना बोलायला लागलात. शिवसेना फुटण्याचं कारण काय? जरा डोळे उघडा, पहा नीट. ती जी सत्ता राबवली होती तुमच्याच राष्ट्रवादीच्या पालकमंत्र्यांनी शिवसेनेच्या जागोजागच्या कार्यकर्त्यांची कोंडी केली, ही तक्रार एकनाथ शिंदेची.
एकनाथ शिंदेची दुसरी तक्रार तुमच्याशी संबंधित नाही तो विषय की आपला सगळा मतदार हिंदुत्ववादी आणि त्याच्याशी आपण गद्दारी करतोय. पण तुम्ही ज्या सत्तेच्या स्थानाबद्दल आणि पदाबद्दल बोलता आहात ती सत्तेची स्थानं आणि पदं शिवसेनेला मिळालेली असताना सुद्धा त्यांना प्रत्यक्ष ती राबवताना तुमच्याच राष्ट्रवादीच्या का पालकमंत्र्यांनी आणि बाकीच्या मंत्र्यांनी त्यांना परेशान केली, ही त्यांची तक्रार आहे आणि म्हणून ते पक्ष फुटलेला आहे शिवसेना. नंतर हिंदुत्वाचा वेगळा मुद्दा होता पुन्हा अजून एक. तेव्हा रोहित दादा, जे तुम्ही जयकुमार गोरेंना सांगतात ते जरा तोंड वळवा आणि आतमध्ये तुमच्याच नातेवाईकांना आधी सांगा. इथेच थांबूयात. धन्यवाद.